हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय. तर मी आज सकाळ धरणं माझं बघा तब्येत बिघडलेली आहे, मी आजारी आहे.
तिथं स्टँड आहे का नाही तिकडे? आहे की मग नाही तुमची तुम्ही जावा म्हणला माझी मी त्यांना सोडून दिला.
काय करता असल्या कामानं ते अक्षरशः तुम्हाला मला बोलायचं म्हणलं तरी माझ्या डोळ्याला पाणी यायला लागले, पण काय करता,
तिच्या दामात माझा पैसे आणि मला दम निघाला. मी तर थांबलो थांबलो, ते काय संध्याकाळी असं कसं
ती म्हणते ती गरीबाला लाज नाही, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. तसं माझं काम आहे. तर आज आमचा होता बाजार, तर इथं हे आले ते बाजारावर ना.
मला दम निघाला की समजा तुमचं कुठं आहे
फक्त तुला आणलंय मी.
काय आणलंय?
समजा
तर मला आवडतं फक्त पेटस.
येतो म्हणते. आता आता फोन लावला
तर नको मला खायला आताच,
दर बाबा खा.
येतो म्हणते, पुन्हा गाडी घेऊन
नको मला आताच खायला, डोकं ते माझं झालंय जाम.
पण पोटात खा आणि गोळी गिळ ना.
बरं मी आधी बाजार दाखवते.
बरं दाखव, पण ही दर ना हातात तुला परत मला काय म्हणते मी.
आणि मला दाखवायला यायचं नाही की बघा हाय किंमत आहे त्यांची.
हां हां हां, मला नाही आणलं.
ताईला ये, मला ये. का आपण दोघं अर्धा अर्धा खाऊ.
नको बाबा, या पोराला पोरीला आणि तुला काय आहे हे दर बाळा.
तर तिथं बी वडापाव आणले होते बघा, 50 रुपयाचे ते वडापाव असतील हे ते.
दर आधी 60 रुपयाचं,
तर ही 30 रुपयाचं असेल, 30लाच घे.
15 रुपयाला हे खाई.
30 आणि 45.
तुला आवडतं म्हणून आणली ती ग.
मला एवढाच एक आवडतो. तर बघा आता ही ह्याला काय म्हणते ते, पास्ता,
अरे येताना म्हणजे माझं
पस्ता.
पस्ता का पास्ता.
पास्ता हां, 1 किलो आणलाय.
ही एक नमुना, ही एक नमुना, हे एक नमुना. तर आपल्या त्या ताईनं केलं, त्या शेजारच्या ताईनं, तर त्याची चव भारी लागली होती.
ह्याच्या पुढे आणले ते.
मग म्हणलं आपण बी आणू, लेकरं खाते ते म्हणलं. तर ह्या शनिवारी आणले बरं का. तर आमचा 1,500चा बाजार बघा तुम्ही आता. ते वडापाव, ते समोसा, हे ते 2 ते हे, हां ते पेटस.
पेटेस आहे ग ही, वडापाव पेटेस आणि पिस्ता पास्ता का
हां तर ही तर इथं बघा आता
किराणा आणलाय,
नाही, आता तुमच्या शेतावर बाजार भरतो.
किराणा हो का, घरकुल,
खरंच जाव
आता आमच्या बी जाता
सुवाना
हे जाव
संध्याकाळी.
घरकुल,
सोना, हो
खरंच जाव
काय नाही, तुम्ही काय नाही
हे
कच्चा मसाला,
तिथं काही आमचा तर भांडायला शिकायला लागलाय.
हे तुझ्या आईच्या
अद्रक लसूण पेस्ट आणली.
ही लसूण पेस्ट,
येडवण धंदा
नाही ते कुणाला बी अंगावरच घ्यायला लागलंय, समजून घेणार.
अंगुली आलं
इथं आणले ते अंडी.
आणि का पिशव्या माझ्या दोन हातात, त्याने पुन्हा किराणा बाजार
कुठली काय
साखर का फुटली, साखर फुटली.
आणि मी बसलो तिथं.
नाही,
कोणी किराणा बाजार घेतला?
तर का तांदूळ,
मी नाही बाबा, आणि मी आमराला पैसे दिलं आणि ह्यांनी किराणा बाजार घेतला आणि महावीर अडकला की तिथं बसलो बोंबलत
तुरीची डाळ, चहापुडा
साखर 2 किलो,
आणि साखर 2 किलो,
दीड
चला
1.5 किलो, 1.5 किलो साखर.
चला तुम्हाला पैसे देतो.
तर एवढा येत आता फक्त राहिला तेलाचा पुडा आहे ना.
अरे म्हणलं उतर बाबा खाली उतर, आत उतर रे बाबा खाली,
आणतो की आता पैसे तर आहेत.
तर
वर कशाला बसला? चांगली म्हणजे पंढरपूर
अजून या पिशवीत आहे की काही पापड,
बाबा.
परत कोथिंबीर,
तिथं नेऊन मारावं लागतंय त्या माणसावानी, त्याला लई चेचावं लागतंय चांगलं.
असते
सोयाबीन,
नाही, चेचावंच लागतंय त्यांचं त्यांनी
बस.
अरे लय गुरक्या करायला लागलाय, तू तरी भांडायलाच लागलाय सारखं.
बरेच नाही ते
आणि ह्याच्यात आता बघा हे
काय?
बटाटे बरं त्यातले
बघू बघू.
घे.
कांदा.
लसूण का लसूण का आणलं नाही? तुम्हाला सांगितलं होतं की मी लसूण आणा, पण त्याला नाही
पेस्ट आणली, अद्रक लसूण पेस्ट.
त्या मागे
लसूण असलं म्हणजे
अगं ध्यानात नाही का माझ्या?
उतर बाबा, एसटी सारखं आहे, एसटी सारखं
मिरचू ते करायला लागतंय. मिरची आणल्या नाही त्या,
मिरची इथं आहेत ना.
पळायचं लागलो एसटी.
संपले की रात्री होते तेवढं.
अरे दुसऱ्या एसटी पळव.
तर यात आहे बघा ढबू मिरची, टमाटर, कांदा, आलं आणि हे लिंबू. लिंबू नाही, हां हाय लिंबू,
मटण
वांगी.
मटण आणलंय मरणाचं.
एक एक घेतलंय.
तर एवढं आपला आठवड्याचा बाजार. तर ह्यात फक्त आता राहिल्याच आहे गहू आणि एक तेलाचा पुडा राहिलाय, निर्माण साबण.
आणलंय.
तर 1,500तला का एवढंच महागारी आणलंय ते. तर रुपये का असं ना महागारी आणते तर.
ओके.
हा दाखवा मोजून धरा.
काय बरं
औ.
काही 100,
तेल आहे
कशाचा? आम्ही किराणा बाजारात
हे
गोड तेल
चाललोय. हाय की.
200,
आणि थोडं तेल दे. आता मला किराणा बाजार घ्यायचा होता, त्या माणसानं घेऊन गेले.
हे 300,
आता किराणा बाजार कुठला घेऊ?
300,
मागं कुठं लागणार म्हणून ते थोरलं
हे किती आहेत?
40,
आणि बारकं पैसे काय
300,
41, 42, 43 रुपये ते.
जरा एक वाटी तेल द्या.
300 नऊ काही 20 रुपये डॉलर, 20 आणि 10 30, 30 आणि 10
खेमा फेमा आपला त्या आल्यावर खावा. आता त्याला आल्यावर बोलतो त्याला,
40.
40, 40 आणि हे 20 रुपये
त्याला आल्यावर बोलतो.
60, म्हणजे 360 रुपये ही झालं.
त्या मलशीच्या गतीत येऊ नको बाबा म्हणा.
इथं 3 नाही, 3 रुपये.
त्या आईचा का
आणि बघा इथं 3 रुपये.
उतर रे बाबा, ये बाबा म्हणतो.
तर आता याच्यात तेल पोडा आणि गहू आपल्याला काय येतील 2-3 किलो ते आणायचं.
तुझा नंबर दे
तर आपल्याला
आणि ती तिकीट.
त्या कंडक्टरला, तुझा नंबर दे ड्रायव्हरला म्हणतो, तुझा नंबर दे, पोस्ट ह्याचा नंबर दे, तुला कसं काय करायचं माझी मला माहिती.
आणि तिकीट दाखवते ते का नाही ते काय माहिती, तर दाखवते काय माहीत नाही आपल्याला, काय कारण का नवीन आपला चॅनल आहे. तर तिथं तिकीट आहे.
कशी आहे बाबा म्हणलं बाबा खाली तू बाबा उतरला,
आणि इकडं आणलंय की
कोथमीर
तू उतर बाबा पडली त्याला
इकडं अजून एक कोथिंबीरची पुढे आहे.
30 रुपयाची कोथमीर,
माझ्या हातात दोन पिशव्या
आणि
पालकची गड्डी 20 रुपये
चला बाबा
मी म्हणलं मला मला पालक आवडते,
आणि
ऐका ना
पालक.
पालक आणि मेथीची गड्डी 20 रुपयाच्या दोन
आणि इथं मेथी.
बघ की मला
दोन गड्डे आणले ते.
तर असा बाजार बघा, तेवढ्यात आम्हाला भागवायला लागतं या आठवड्याचा.
बाबा त्या नादाला लागा देऊ नको. नाही
तर तुम्हाला दाखवावं.
1200 रुपये ठेवते
हे आता एवढं झालंय 1200चं.
काय
दाखवायचे.
तर एवढं आता याच्यात राहिलं ते 350 रुपये.
मम्मी घेऊ का? मम्मी.
मटणाला
नको राहू दे, आताच नाही करायचं, उद्या करायचं, उद्या सकाळ सकाळ नाश्त्याला.
उद्या करायचंय.
तर तुम्हाला बघू त्या पास्ता का पिस्ता असतं ते मला बी काय माहीत नाही. तर त्याची
मी करणार आहे.
बघायला एखादा चिकन पिकन आण.
ते ताय बनवते म्हणा.
तर ताय बनवणार आहे ते, तर तुम्हाला मी दाखवते. कारण का ती ही डबल मिरची आणत नाही ते कधी, पण त्याच्यात टाकावं लागते म्हणून हे आणले त्यांनी.
त्यात टाका लागते का? ढोबळी मिरची, कोथमीर, टमाटर, अद्रक लसूण पेस्ट, ते मसाला.
सोडा म्हणला तुम्ही मुदाम करणार काय?
आणि ते मसाला. तर उद्या येईल तुम्हाला व्हिडिओ त्याचा.
तर समजून घ्या माझं आता लय म्हणजे लय असं बघा, ही डोकं असं का नाही आणि नुसतं चाळ लागले आणि झालंय बघा, ही डोकं दुखतंय. आणि हातातनं तर जणू काय अशा मिरच्या फुटून त्यात हातात ठेवले ते असं वाटतंय. तर लय जणांनी माझ्या व्हिडिओची वाट बघितली असेल, सगळ्याला सगळं आहे सकाळच्या व्हिडिओची बघायला, व्हिडिओ बघायची. आणि काय करणार, जीवाला सुखच नसल्यावर काय करायचं,
हे नव, हे नव.
नाही का ना? तर आज उठायला बी तरी उठलो होतो, 5 वाजता उठलो होतो. आणि <clears throat> नाही, काय होतंय काय माहित नाही.
पाणी आलं का?
अहो काही असं घुटमळ झाले झाले या हाताला सगळं असं हात इथनं जे म्हणजे इथनं खालनं जे असं इथनं जे असं सुरुवात झाली का ना हात दुखायला, ते बोटापर्यंत हात दुखतोय नुसता. काय ते हाताला काय झालं आणि काय नाही. जाऊ आता दरवर्षी मला 2000 खर्चच असतोय पंढरपूरला जायचं, तिथनं गोळ्या आणायच्या. मग तिथनं गोळ्या आणल्या का एक दोन गोळ्या खाल्ले तरी हातच राहतो माझा. तर झालं बघा, एवढा आमचा आठवड्याचा बाजार असतोय.
एवढ्याला 1200 रुपये पुरलं नाही तर.
तरी आता पुढच्या आठवड्यात
युट्यूब फॅमिलीला एवढंच विनंती आहे की आम्हाला जरा सपोर्ट करा, कमेंट करा चांगल्यापणे, आम्हाला जरा थोडं वरी आणा, एवढं कौतिक आहे तुमचं.
तर आता म्हणलं होतं दवाखाना करावं, पण आपल्याला त्याच्यात एक तेलाचा पुडा तुम्ही तर बघितलं, हे आता हाय तेवढा.
माणसं हप्त्याला मटणं खाते ते, पण आम्ही अंडे आणले ते म्हणा.
ते आता काय अंडे आणले असते 50 रुपयाचे.
माणसं मटणं आणून मासा आणून खाते ते, आम्हाला अंडे येते. असू द्या.
असं जाऊ द्या. तर लेकरांना बघा काय चुरमुर नाही, काय नाही, काय नाही, नुसतं वडापाव तेवढंच. तर माझी लेकरं बी समजून घेते ते, काय नाही तेवढं अडचण की जसं असतील दिवस तसं करते ते. तर चला आता बाय.